पडेल केंद्रातील सौंदाळे बाळूवाडी शाळेचे उपशिक्षक श्री दिपक तानाजी डवर हे आंतरजिल्हा बदलीने स्वजिल्ह्यात जात आहेत. बदली होणे ही प्रशासनातील स्वाभाविक बाब असली तरी शाळांमध्ये कार्यरत असताना त्यांची कार्यप्रणाली राज्यातील अनेक शाळांना उपयुक्त ठरली आहे. पाहूया त्यांचा हा शैक्षणिक प्रवास. मुलांच्या मनाची मशागत करणारे, त्यांना योग्य दिशा देणारे सौंदाळे बाळूवाडी शाळेचे उपशिक्षक श्री दिपक तानाजी डवर. त्यांची बापर्डे नंबर एक येथे नोकरीची सुरुवात झाली आणि मग कुणकवण नंबर एक व सध्या सौंदाळे बाळूवाडी या शाळेत ते कार्यरत आहेत. एकूण पंधरा वर्षांचा हा शैक्षणिक प्रवास. शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, क्रीडा स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन यात नेहमीच विद्यार्थी तालुका, जिल्हा पातळीवर यशस्वी झाले. तर स्वतःही राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात शिक्षक प्रतिकृती, अगस्त्या फाउंडेशन राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनात प्रतिकृती, राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धेत दुसरा व चौथा क्रमांक प्राप्त केला. टाइम्स ऑफ इंडिया, ग्लोबल शाळा यासारख्या नवोपक्रम स्पर्धेत आंतरराष्ट्रीय स्तरावर पुरस्कार प्राप्त केले. तर सन दोन हजार तेवीसमध्ये एकाच वर्षी जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राप्त करून शिक्षण क्षेत्रातील आपली प्रतिमा उंचावली. आपल्या या यशाने शाळा आणि ह्या पडेल केंद्राचा सन्मान झालेला आहे. हे पडेल केंद्र त्यांनी सतत जागृत ठेवले आहे. सह्याद्रीने हिमालय पादाक्रांत करावा एवढे मोठे हे कर्तृत्व, अभिमान आहे त्यांच्या या कार्याचा. दीपक डवर सर, एवढेच म्हणावेसे वाटते, जे लोक क्रिएटिव्ह, सर्जनशील आणि स्वतंत्रपणे विचार करतात ते स्वतःचा वेगळा मार्ग तयार करतात. सर्जनशील विचार तुमच्या या यशातील महत्त्वाचा घटक बनला. चिकाटी बाळगणाऱ्यांचा नेहमी विजय होतो हे सिद्ध केलात. यापुढेही असेच यश तुम्हाला प्राप्त होवो या सदिच्छा.
केंद्रबलाच्या वतीनं तुम्हाला हे सन्मानपत्र नम्रपूर्वक प्रदान करीत आहोत.